पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार, मी धनाजी पाटील, मुक्काम पोस्ट भाळवणी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. स्वातंत्र्य दिन म्हणजे आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा दिवस. इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून भारत याच दिवशी मुक्त झाला. अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान देऊन या देशाला स्वातंत्र्य प्राप्त करून दिले. याच स सर्व क्षेत्रात भारत पुढे जात असताना कृषी क्षेत्राला नवीन नवीन दिशा देण्याचे काम भारत कृषी सेवा या ॲपच्या माध्यमातून घेत आहे. शेती फक्त पोट भरण्यासाठी नसून त्यातून आर्थिक नफा कसा मिळवून मिळव मिळवून येईल या दृष्टीने भारत कृषी भारत कृषी सेवेने जे आधुनिक तंत्रज्ञान आणले आहे ते सर्व भारतीयांच्या, सर्व शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. भारत कृषी सेवेचा आज प्रत्येक शेतकरी उपयोग करून आपल्या उत्पादनात वाढ करून देशाचे उत्पादन वाढवण्यासाठी महत्त्वाचे योगदान देत आहे. सर्व भारतीयासाठी जैविक शेतीची गरज होती, ती खरी गरज भारत कृषी कृषी सेवेच्या माध्यमातून पूर्ण होत आहे. सुजलाम सुफलाम शेतीचे पर्व सुरू करणाऱ्या भारत कृषी सेवा आणि सर्व शेतकरी बांधवांना स्वतंत्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार.